Good afternoon friends, सर्वांना नमस्कार. आज पुन्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी म्हणजे प्राथमिक शाळेत किंवा माध्यमिक शाळेत किंवा B T S, M T S, Navodaya, सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षेसाठी जे विद्यार्थी तयारी करतात, ज्या विद्यार्थ्यांचा प्रयत्न आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी गणिताचा अतिशय एक सरळ आणि सोपा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. जेव्हा विद्यार्थी शाळेत शिकत असतात तर शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना B T S, M T S, Navodaya, सैनिकी स्कूल, मंथन, स्कॉलरशिप अशा छोट्या मोठ्या परीक्षांची तयारी करून घेतली जाते आणि शिक्षक त्यांच्या पद्धतीने त्यांना शिकवत असतात. तर आजचा आपला गणिताचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्यांना खूप कामी येणार आहे. तर आपल्या या गणिताच्या व्हिडिओचे शीर्षक आहे सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज. सलग, सलग म्हणजे काय? लागोपाठ. सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज लवकरात लवकर कशी करतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, शिकणार आहोत. त्या अगोदर समसंख्या म्हणजे काय ते आपण बघून घेऊ. बघा, ज्या संख्यांच्या एकक स्थानी, आता एकक स्थानी म्हणजे काय आपल्याला शिकवलं गेलं आहे, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार या पद्धतीने. तर समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्यांच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी कोणतीही संख्या असल्यास, कोणतीही बरं का, या पाच संख्यांपैकी कोणतीही संख्या असल्यास त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. किंवा दुसरी व्याख्या मी अशी तयार केलेली आहे समसंख्येची, ज्या संख्येला दोनने भाग जातो अशा सर्व संख्यांना समसंख्या असे म्हणतात. ज्या संख्येला दोनने भाग जातो, बरोबर. तर बघा, खाली काही उदाहरणं दिलेली आहेत, लक्षात घ्या. दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ. दुसरं उदाहरण आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा. तिसरं उदाहरण आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा. चौथं उदाहरण आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा अधिक चौदा. पाचवं उदाहरण आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा अधिक चौदा अधिक सोळा. ही पाच उदाहरणं आहेत. अशी आपण कितीही उदाहरणे आपल्या मनानुसार घेऊ शकतात.
मी काय सांगितलेलं आहे की समसंख्या म्हणजे काय, लक्षात घ्या. समसंख्या म्हणजे ज्या संख्यांच्या एकक स्थानी ज्या संख्यांच्या एकक स्थानी झिरो, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी कोणतीही संख्या असल्यास त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. पुन्हा दुसरी व्याख्या आपल्याला लक्षात आणून देतो. ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या सर्व संख्यांना समसंख्या असे म्हणतात. आता पहिलं उदाहरण बघू. अगोदर मी उदाहरणांचं वाचन आपल्याला करून दाखवलेलं आहे. पहिलं उदाहरण आपण बघूया आणि आपल्या मुलांनासुद्धा अशा पद्धतीने शिकवा, जेणेकरून त्यांच्या मनात गणिताविषयीची भीती दूर होईल आणि गणित या विषयाची आवड निर्माण होईल. हे जे काही गणिताची उदाहरणं आहेत हे बेसिक स्वरूपात आहेत, प्राथमिक स्वरूपात आहेत, विद्यार्थ्यांना गणिताची गोडी लावण्याचे काम करतात. लक्षात घ्या, पहिलं उदाहरण आहे दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ. तर आपल्याला या सर्व समसंख्यांची बेरीज जर करायची असेल तर आपण अशा पद्धतीने करू शकतो. दोन अधिक चार म्हणजे सहा, सहा अधिक सहा म्हणजे बारा आणि बारा अधिक आठ म्हणजे वीस. पण मी काय केलेलं आहे लक्षात घ्या, उदाहरणाकडे लक्ष द्या. जर आपण लक्ष दिलं नाही तर हा व्हिडिओ आपल्याला समजणार नाही. जर आपण लक्ष दिलं नाही तर ही कॉन्सेप्ट, ही संकल्पना आपल्याला समजणार नाही. बघा लक्षात घ्या, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ. तर आपण बेरीज करत असताना काय केलं असतं, दोन अधिक चार किती झाले सहा, सहा अधिक सहा किती झाले बारा आणि बारा अधिक आठ किती झाले वीस. पण मी काय केलं, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ, एकूण संख्या किती आहेत, एकूण संख्या किती आहेत चार. मग मी काय केलं, बरोबर चार लिहून घेतलं आणि चारच्या पुढची संख्या कोणती असते पाच, तर त्या दोन संख्यांचा गुणाकार केला मी, चार गुणिला पाच म्हणजेच वीस, चारा पंचे वीस. म्हणजे लवकरात लवकर जर आपल्याला बेरीज करायची असेल त्यासाठी आपण हे ट्रिक्स, त्यासाठी आपण ही पद्धत वापरू शकतो, लक्षात घ्या. नाहीतर आपली साधी पद्धत आपल्याला माहितीच आहे, दोन अधिक चार बरोबर सहा, सहा अधिक सहा बरोबर बारा, बारा अधिक आठ बरोबर वीस. पण मी लवकरात लवकर करण्यासाठी काय केलं की अगोदर एकूण संख्या किती ते मोजून घेतल्या, चार आहेत आणि चारच्या पुढची संख्या त्याला गुणिला केली, दोघांचा गुणाकार करून वीस संख्या आली. दुसरं उदाहरण बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा. तर यांची बेरीज आपण नियमाप्रमाणे किंवा आपल्याला जसं शिकवलं जातं त्या पद्धतीने आपण कसं करणार? दोन अधिक चार सहा, सहा अधिक सहा बारा, बारा अधिक आठ वीस आणि वीस अधिक दहा तीस. पण मी काय केलं, लवकरात लवकर पटकन हे उदाहरण सोडवण्यासाठी एकूण संख्या किती आहेत? पाच. आणि पाचच्या पुढची संख्या कोणती येते? सहा. मग पाच गुणिला सहा बरोबर तीस. म्हणजे तुम्ही नेहमीच्या तुम्ही नेहमीच्या पद्धतीने उत्तर काढलं तरी चालेल. आणि लवकरात लवकर परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला जर वेळ वाचवायचा असेल तर त्या दृष्टीने ही पद्धत अतिशय सोपी व सुंदर आहे, लक्षात घ्या. तिसरं उदाहरण बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा. तर यांची बेरीज आपण नेहमीच्या पद्धतीनुसार कसं करणार? दोन अधिक चार सहा, सहा आणि सहा बारा, बारा अधिक आठ वीस, वीस अधिक दहा तीस आणि तीस अधिक बारा बेचाळीस. तर मी काय केलं, अगोदर एकूण संख्या किती आहेत मोजून घेतल्या. एकूण संख्या आहेत सहा आणि त्याला गुणीला पुढची संख्या घेतली, सहाच्या पुढची संख्या सहा गुणीला सात म्हणजे बेचाळीस, फोर्टी टू त्याचे उत्तर आलं. आहे की नाही सोपं? त्याच्यानंतर बघा चौथं उदाहरण बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा अधिक चौदा. लक्षात घ्या, दोन अधिक चार सहा, सहा अधिक सहा बारा, बारा अधिक आठ वीस, वीस अधिक दहा तीस, तीस अधिक बारा बेचाळीस आणि बेचाळीस अधिक चौदा म्हणजे छप्पन्न. लक्षात घ्या. तर मी काय केलं, अगोदर एकूण संख्या मोजून घेतल्या सात, मग बरोबर सात लिहून सातच्या पुढची संख्या कोणती असते? आठ. मग सात गुणिला आठ केल्यानंतर मी केलं सातवा टू छप्पन, म्हणजे उत्तर काय आलं आपलं छप्पन. लक्षात घ्या. पाचवं उदाहरण बघा, दोन अधिक चार अधिक सहा अधिक आठ अधिक दहा अधिक बारा अधिक चौदा अधिक सोळा. लक्षात घ्या, दोन आणि चार किती झाले? सहा, सहा अधिक सहा बारा, बारा अधिक आठ वीस, वीस अधिक दहा तीस, तीस अधिक बारा बेचाळीस, बेचाळीस अधिक चौदा छप्पन आणि छप्पन अधिक सोळा, छप्पन अधिक सोळा म्हणजेच बहात्तर. मग मी काय केलं, अगोदर सर्व संख्या मोजून घेतल्या. एकूण संख्या आहेत आठ आणि आठच्या पुढची संख्या घेतली नऊ, आठ गुणिला नऊ, आठ नवे बहात्तर, आठ नऊ बहात्तर. तर याचं उत्तर आलं बहात्तर. तर एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा पद्धतीने अनेक उदाहरणे घेऊ शकतो आणि अशी उदाहरणे सोडवून, या ट्रिक्सने उदाहरणे सोडवून आपण आपला वेळ वाचवू शकतो. Thank you very much. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या स्वतःच्या वहीमध्ये अशा प्रकारची नोट्स काढा. कोणतीही गोष्ट ही शिकलेली वाया जात नाही, तर ती आपण शिकण्याचा प्रयत्न करूया. आपण पण शिकूया आणि इतरांना पण शिकूया. मी या ठिकाणी पाच उदाहरणे घेतलेली आहेत. किती उदाहरणं घेतलेली आहेत? पाच. आपण दहा घेऊ शकतात, वीस घेऊ शकतात किंवा आपल्याला पटेल तेवढी उदाहरणे आपण घेऊ शकतात आणि अशा प्रकारची उदाहरणे सोडवून आपण आपला वेळ वाचवू शकतात किंवा लवकरात लवकर कुणीही या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. Thank you very much. धन्यवाद.